कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये महादेवी हत्तीणीसाठी मोर्चा. महादेवी कोल्हापुरात परत आणण्यासाठी प्रत्येक स्तरावर आंदोलने, मोर्चे काढले जात आहेत आणि त्यातच कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये महादेवी हत्तीणीसाठी मोर्चा काढण्यात आला आहे. सर्वधर्मीय नागरिकांनी जैन धर्मातील महाराज यांच्यासह आजरा, गडहिंग्लज, चंदगड येथील नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. जैन मंदिरापासून सुरुवात झालेल्या मोर्चाची सांगता प्रांत कार्यालयाजवळ झाली.
आपल्या सर्व इथल्या जैन धर्मीय बांधवांच्या आणि इतर धर्मीय बांधवांच्या म्हणणं मंत्रालयापर्यंत पोहोचलेलं आहे. मंत्रालयाच्या माध्यमातून मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली आणि शेट्टी साहेबांच्या उपस्थितीत आज मार्ग निघाला असं वाटतंय आणि त्याच्यानंतर हत्ती आपला नांदणी मठामध्ये परत येईल ह्याच्यात काय आपल्याला शंका आहे असं मला वाटत नाही.
नांदणी मठाचा माधुरी हत्ती हा वनतारानं हस्तांतरित करून घेतलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये आज आजरा, गडहिंग्लज, चंदगडच्या जैन बांधव आणि सर्व समाजातील लोकांनी आक्रोश मोर्चा, आत्मक्लेश मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चाच्या माध्यमातून शासनानं याच्या या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहावं. खरं तर आमच्या भागामध्ये हत्तींचा फार मोठा प्रादुर्भाव आहे, ज्याचा प्रचंड त्रास हा शेतकऱ्यांना झाला आहे, पुष्कळ लोकांना मारलं गेलंय. या हत्तींना घेऊन जाण्याच्या ऐवजी एक श्रद्धास्थान असलेला नांदणीच्या मठातला हत्ती नेणं हे पूर्णतः चुकीचं आहे. पूर्ण कोल्हापूर जिल्हा रस्त्यावरती उतरलाय आणि याची दखल आज मंत्रिमंडळात होऊन निश्चित याच्यावरती निर्णय व्हावा, नांदणीचा हत्ती हा परत मिळावा एवढी शिवसेनेच्या वाग-, वतीनं मागणी केली. आणि भविष्यामध्ये सुद्धा पेटासारखी जी संस्था आहे, जर तुम्ही अशा पद्धतीनं कुठंतरी चुकीची कामं करत असाल तर शिवसेनेच्या वतीनं आम्ही सगळे इथली भटकी कुत्री तुमच्या वनतारामध्ये पाठवायचं काम भविष्यात करू, हेही या निमित्तानं आपण लक्षात ठेवू.
गडहिंग्लज येथे प्रथमच साधू संतांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा होत आहे. म्हणजे साधू संत ज्या वेळा रस्त्यावर उतरतात म्हणजे किती अन्याय झालेला आहे त्या गावावर, नांदणी मठावर, हे लक्षात येते. आमचं सरकारला एक विनंती आहे, महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील किंवा मोदी साहेब असतील किंवा राष्ट्रपती असतील, यांना विनंती आहे, हा विषय फार भावनिक झालेला आहे आणि लोकांच्या भावनेशी न खेळता आपणच लवकरात लवकर हा निर्णय घेऊन आजच्या ज्या बैठकीत महाराष्ट्रातल्या जो मंत्रिमंडळाची आज बैठक होणार आहे त्यात निर्णय लवकर घेऊन नांदणी मठाचा हत्ती परत मिळावा आणि हा गडहिंग्लजकरांचा आक्रोश न थांबणारा आक्रोश आहे. जोपर्यंत हत्ती परत येणार नाही तोपर्यंत आम्ही गडहिंग्लजकर शांत बसणार नाही. हा गडहिंग्लजमध्ये झालेला सर्व पक्षीय, सर्व जातीय धर्माचे लोक एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे. याची दखल महाराष्ट्र सरकारनं घ्यावी आणि लवकरात लवकर नांदणीला हत्ती परत द्यावा एवढीच आमची विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.